नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय टीव्ही अभिनेत्री अंकिता लोखंडेच्या घरी नवीन सदस्याचे आगमन झाले आहे. अंकिता व तिचा पती विकी जैन यांनी आनंदाची बातमी दिली आहे. त्यांनी इंस्टाग्रामवर नवीन पाहुण्याच्या आगमनाचा सुंदर व्हिडिओही शेअर केला आहे. त्यांची ही पोस्ट पाहिल्यानंतर काहींनी त्यांचं अभिनंदन केलं आहे, तर काहींनी त्यांना ट्रोल देखील केलं आहे. Ankita Lokhande व विकी जैन या दोघांच्या लग्नाला लवकरच तीन वर्ष होतील. मात्र आता त्यांनी त्यांच्या घरात नवीन सदस्याचे स्वागत केलं आहे. अंकिता व विकी यांनी एक मांजर घरी आणली आहे आणि आम्ही दोघे या मांजरीचे पालक झाल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यांनी या मांजरीचं नावही ठेवलं आहे. व्हिडिओमध्ये अंकिता मांजरीला घरात आणताना दिसते. नंतर दोघेही या मांजरीबरोबर खेळताना व वेळ घालवताना दिसतात. आमची छोटी राजकुमारी माऊ लोखंडे जैनचं कुटुंबात स्वागत. तू आमच्या कुटुंबात नवीन सदस्य आहे. आई आणि बाबा आधीच तुझ्या प्रेमात आहेत. तुझे छोटे पंजे आमच्या आयुष्यात खूप सारं आनंद घेऊन यावेत. आमचं अभिनंदन करा. माऊ, तुझ्यामुळे आमचे जीवन हास्याने आणि आनंदाने भरलेले राहो. माऊ आमची गोड मुलगी, असं कॅप्शन अंकिताने या व्हिडिओला दिलं आहे. त्यामुळे अंकिताच्या या व्हिडिओवर काहींनी तिचं अभिनंदन केलं आहे, तर काही जणांनी लोक मांजरीला सुद्धा मुलं समजतात असं म्हणत तिला ट्रोल केलं आहे.